नमस्कार. उद्या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे सचिव राहुल भैया लोणीकर, जे की परतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचंही नेतृत्व करतायत, अशा लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवस आहे. महाराष्ट्रातल्या युवा वर्गातून उद्याचा दिवस मोठ्या प्रमाणावर वाढदिवस साजरा करण्यात येत असतो. त्याचाच एक भाग म्हणून परतूर मतदारसंघामध्ये उद्या सकाळपासूनच वाढदिवसाचं वेगवेगळ्या प्रकारचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजता ते गोधनाची, गोमातेची पूजा करतील, तिला चारा वाटप करतील, पेंड खाऊ घालतील. त्याचबरोबर सकाळी ब्लँकेटचं वाटपाचाही कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खेळाडू वृत्ती जोपासण्याचं काम राहुल भैयांनी नेहमीच करत आलेले आहे. त्याचाच भाग म्हणून परतूर मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या खेळांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परतूर मतदारसंघामधील उद्या क्रिकेटच्या सामन्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये ते स्वतः उपस्थित राहतील, खेळाडूंना प्रोत्साहन देतील. त्यानंतर लोणीकर साहेबांच्या निवासस्थानी म्हणजेच कार्यालयावरती, संपर्क कार्यालयावरती 11 वाजल्यापासून तर सायंकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत परतूर मतदारसंघातील, जालना जिल्ह्यातील, महाराष्ट्रातून येणारं त्यांचा चाहता वर्ग असतील, त्यांचा शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते उपलब्ध असणार आहेत. आणि परवाच्या दिवशी म्हणजेच 26 तारखेला इंदिरा मंगल कार्यालय परतूर येथे भव्य दिव्य अशा मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्यातील संपूर्ण नामांकित डॉक्टर या तपासणीसाठी उपलब्ध असणार आहे. संजीवनी हॉस्पिटलचे बागल साहेब असतील, त्याचबरोबर कोरडे साहेब असतील कलावती हॉस्पिटलचे, मस्के साहेब असतील विघ्नहर्ता हॉस्पिटलचे आणि भुते साहेब असतील आर्वे हॉस्पिटलचे, त्यांचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी या चारही डॉक्टरच्या उपस्थितीमध्ये असणार आहे. परतूर मतदारसंघातील संपूर्ण गोरगरीब जनतेला मी विनंती करतो की आपण या आरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. आपल्या माध्यमातून आपल्या आजूबाजूला जे कोणी दुर्धर आजाराने ग्रस्त असतील त्यांना संपूर्ण मोफत या ठिकाणी उपचार होणार आहेत. संपूर्ण त्यांच्या समोरच्या होणाऱ्या आजाराच्या संदर्भातही त्यांना योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात येणार आहे. कोरोनाच्या काळात असेल किंवा वेगवेगळ्या संकटसमयी लोणीकर परिवार हा गोरगरिबांच्या पाठीशी नेहमीच असतो. आणि उद्याचा हा होणारा कार्यक्रम हा स्तुत्य उपक्रम आहे. राहुल भैयांच्या मार्गदर्शनाखाली, लोणीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये वेगवेगळे कार्यकर्त्यांचं कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून परवाच्या दिवशीचं आरोग्य शिबिराचं आयोजन आहे. त्याचबरोबर वाटूर येथे होणारं हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांचंही हरिकीर्तन राहुल भैया लोणीकर यांच्या वाढदिवसानिमित्त होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमासाठी लोणीकर साहेबही उपस्थित असतील. आरोग्य शिबिराचंही लोणीकर साहेबांच्या हस्ते, शुभ हस्ते उद्घाटन होईल आणि तोही कार्यक्रम होईल. या संपूर्ण कार्यक्रमाचा गोरगरीब जनतेने, मतदारसंघातील संपूर्ण कार्यकर्त्यांनी, मित्रवर्गांनी उपस्थित राहून सहभागी व्हावं अशी मी आपला सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.